प्रत्येक सवाष्ण महिला, पुरुष किंवा कुमारिका मार्गशीर्षच्या गुरुवारचं व्रत आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती नांदावी, दुःख आणि रोगांचा नाश व्हावा आणि धन आणि धान्याची संपन्नता लाभावी यासाठी करत असतात. यावर्षी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे पाच गुरुवारचे आले आहेत. मार मात्र शेवटच्या गुरुवारी अमावस्या आल्याने प्रत्येकाला हा प्रश्न पडलेला आहे की या दिवशी उद्यापन करावं की करू नये. बघायला गेलं तर अमावस्या ही अजिबात वाईट नाही. ज्याप्रमाणे पौर्णिमा असते किंवा इतर तिथी असतात त्याचप्रमाणे अमावस्या ही सुद्धा एक तिथी आहे. त्यामुळे याबाबत कोणतीही शंका कुशंका मनामध्ये आणू नये. याशिवाय अमावस्या ही खूप महत्त्वाची आहे, कारण आपल्या वर्षातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी आणि या दिवाळीतला महत्त्वाचा सण म्हणजे लक्ष्मीपूजन, जो आपण अमावस्येच्या दिवशी करत असतो. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन केल्याचं जास्तीत जास्त फळ आपल्याला प्राप्त होत असतं आणि म्हणूनच लक्ष्मीपूजन हे नेहमी अमावस्येच्या तिथीला येतं. म्हणून आपल्याला या गुरुवारी जरी अमावस्यायुक्त गुरुवार असला तरीसुद्धा त्या दिवशी उद्यापन हे करायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण इतर गुरुवारी सकाळी लवकर उठून देवीची पूजा मांडणी वगैरे करत असतो, त्याच पद्धतीनं या गुरुवारी सुद्धा म्हणजे शेवटच्या गुरुवारी अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नानादी उरकून देवीची पूजा मांडणी करायची आहे. देवीची पूजा मांडणी झाल्यानंतर या दिवशी तुम्हाला उपवास सुद्धा ठेवायचा आहे. तुमच्या उपवासामध्ये कधीही खंड पडू देऊ नका. ज्यावेळी तुम्हाला अडचण असेल अशा वेळी तुम्ही पूजा मांडणी केली नाही तरी चालेल किंवा इतरांकडून करून घेतली तरीसुद्धा चालेल, मात्र उपवास उपवासामध्ये तुम्हाला खंड पडू द्यायचा नाही. उपवास हा तुम्हाला क अखंडितपणे करायचाच आहे. याशिवाय धर्मसिंधू आणि निर्णयसिंधू या ग्रंथानुसार जर आपण पाहायला गेलो तर अमावस्यायुक्त गुरुवार असला तरी तो गुरु त्या गुरुवारी व्रत करण्यासाठी तो योग्य मानण्यात येतं असं आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे मनात आपण कोणती शंका न बाळगता या दिवशी ज्या काही पूजाविधी आपण करतो त्याच पूजाविधी दर गुरुवारीप्रमाणे आपल्याला करायच्या आहेत. या उलट आपल्याला गुरुवारचा अधिक एक गुरुवार मिळाला, ज्या गुरुवारी आपण देवीची आराधना, उपासना, सेवा करू शकतो, यातच आपल्याला आनंद वाटला पाहिजे. अमावस्या ही बुधवारी दहा तारखेला रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी सुरू होत असून ही अमावस्या सायंकाळी अकरा तारखेला पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे. मग जर तुमच्या मनात काही शंका कुशंका येतच असेल किंवा तुमची इच्छा नसेल की मी अमावस्येच्या दिवशी उद्यापन करावं, तर अशा वेळी तुम्ही पाच सत्तावीस नंतर सुद्धा तुमची तुमचं उद्यापन तुम्ही करू शकता, ज्यावेळी अमावस्येची तिथी उलटून गेलेली असेल. मात्र लक्षात घ्या, सायंकाळी साडेपाच ते साडेसात या वेळेमध्ये जेव्हा तुम्ही उद्यापन करता, हे उद्यापन अधिक लाभदायक आणि शुभफलदायक मानलं जातं. कारण संध्याकाळ म्हणजेच तिन्ही सांज ही देवी यायची वेळ असते आणि यावेळी तुम्हाला पाच कुमारिका किंवा सात किंवा नऊ कुमारिका किंवा सवाष्ण महिला जर तुमच्याकडे उपलब्ध असतील तर यांना आपल्या घरी देवीच्या स्वरूपात बोलवायचं आहे. त्यांना देवी स्वरूप मानून त्यांचे पाय धुवायचे आहेत. पाय धुतले नाहीत तरी चालेल, परंतु त्यांना हळदी कुंकाचा मान द्यायचा आहे. त्यांना हळदी कुंकू लावून मग तुम्ही तुमच्याकडे असलेलं एखादं फळ त्यांना देऊ शकता. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पोथीचं जे व्रतकथेची पोथी आहे त्याचं पुस्तकसुद्धा तुम्ही देऊ शकता, एखादं फूल देऊ शकता. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर जे सुवासिनींच्या शृंगाराच्या वस्तू असतात त्यांपैकी तुम्ही कोणतीही एखादी वस्तू दिलीत, वाण म्हणून दिलीत तरीसुद्धा चालेल. आणि अगदीच तुम्हाला पाच सवाष्ण स्त्रिया नसतील मिळत किंवा सात मिळत नसतील तर किमान एक सवाष्ण स्त्री बोलवून तिची जरी तुम्ही ओटी भरू शकलात, हळदी कुंकू लावू शकलात आणि तिला वाण म्हणून एखादी भेटवस्तू देऊ शकलात तर या गोष्टी मात्र नक्की करा. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. आता एखाद्या स्त्रियांचा जर अडचणीमुळे किंवा काही का काही अडचणी आल्या असतील आणि एखादा गुरुवार चुकला असेल तर अशा स्त्रियांनी शेवटच्या गुरुवारी दोन घट मांडावेत का असा सुद्धा प्रश्न असतो. तर दोन घट न मांडता तुम्हाला एकच पूजा करायची आहे, एकच घटाची पूजा करायची आहे. जर तुमचे तीन गुरुवार झाले असतील तर चौथा गुरुवार तुम्हाला एक्स्ट्रा करायचा आहे. मात्र जर तुमचे चार गुरुवार झालेले आहेत आणि पाचव्या गुरुवारी तुम्हाला अडचण आली तर अशा वेळी घरातल्या इतर व्यक्तींकडून तुम्ही ही पूजा मांडणी करून घेऊ शकता. त्यांच्याकडून व्रत पूजा मांडणी करून व्रताची सांगता करायची आहे आणि तुम्ही मात्र उपवास करायचा आहे. आता अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात कोणीही व्यक्ती नसेल जी पूजा मांडणी करू शकते किंवा व्रताची कथा वाचू शकते तर अशा वेळी तुम्ही पौष महिन्यातील एखादा गुरुवार केलात आणि त्या दिवशी उद्यापन केलं तरीसुद्धा चालेल. दुसऱ्या दिवशी ज्यावेळी आपलं व्रताचं उद्यापन होतं त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला कलश हलवताना हलवायच्या आधी देवीवर आणि कलशावर हळद कुंकू वाहून घ्यायचा आहे. यानंतर थोडासा कलश हलवून घ्यायचा आहे. कलश हलवून घेतल्यानंतर क्षमा प्रार्थना तुम्हाला म्हणायची आहे. ही क्षमा कोणत्याही पद प्र प्रकारे असू शकते. ज्या पद्धतीने तुम्हाला क्षमा प्रार्थना म्हणता येईल त्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. यानंतर देवीला प्रार्थना करायची आहे, हात जोडायचा आहे, देवीला नमस्कार करायचा आहे. देवी आई, मला जसं शक्य झालं त्या पद्धतीने मी माझी भोळी भाबडी सेवा तुझ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या सेवेमध्ये काही चूक झाली तर मला क्षमा कर. तुझं वास्तव्य माझ्या घरामध्ये अखंड राहू दे. माझ्या घरादारावर, माझ्या मुलाबाळांवर, पतीवर, माझ्या संसावर संसारावर तुझी कृपादृष्टी कायमस्वरूपी राहू दे. अशा पद्धतीने तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे. यानंतर आगमन पुरन पुनरागमन असं तुम्हाला तीन वेळा म्हणायचं आहे आणि मग त्या घटातील नारळ उचलून तुम्हाला बाजूला ठेवायचा आहे. हा नारळ तुमच्या जवळ जर एखादी बाग असेल तर त्या बागेमध्ये लावू शकता. याशिवाय तुमच्याकडे जर शेती असेल तर त्या शेतीमध्ये सुद्धा तुम्ही हा नारळ लावू शकता. मात्र यापैकी तुमच्याकडे काहीही नसेल तर मात्र तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये हा नारळ सोडून दिला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे जर हा नारळ फोडून खाण्याची, प्रसाद म्हणून खाण्याची जर पद्धत असेल तर तशा पद्धतीनं केलं तरीसुद्धा चालणार आहे. यानंतर देवीचे जे काही शृंगाराचे साहित्य आहेत हे साहित्य तुम्ही स्वतःसुद्धा घालू शकता. देवीची जर ओटी तुम्ही भरून ठेवली असेल तर ती ओटी तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला देऊ शकता किंवा एखाद्या जवळच्या मंदिरात जाऊन देवीची ओटी त्या ओटीने तुम्ही भरू शकता. यानंतर देवीजवळ असलेली फळे तुम्ही स्वतः प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा ती इतरांना सुद्धा वाटू शकता. अशा पद्धतीने छोट्या कुमारिकांना किंवा सवाष्ण स्त्रीला बोलवून तुम्ही तुमच्या व्रताची सांगता करायची आहे. हे व्रत अगदी मनोभावे केल्यामुळे याची उद्यापन सुद्धा तेवढ्याच मनापासून तुम्हाला करायचं आहे. घरी आलेल्या कुमारिकांना किंवा सवाष्ण स्त्रीला तुम्हाला शक्य असेल ते वाण तुम्ही देऊ शकता. यामध्ये कोणतीही गोष्ट असेल तरी चालेल, जी शृंगाराने उपयुक्त असेल अशी वस्तू द्या जी प्रत्येक सवाष्ण स्त्री किंवा कुमारिका वापरू शकेल. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी, दुःख रोगांचा नाश व्हावा, घरामध्ये धन आणि धान्याची संपन्नता राहावी, याशिवाय घर सुख समृद्धीनं भरलेलं राहावं, यासाठी प्रत्येक स्त्रियांनी, प्रत्येक सवाष्ण स्त्रियांनी किंबहुना पुरुषांनी सुद्धा हे व्रत अवश्य करा. याचे अनुभव खरंच खूप छान आहेत. तुम्ही एकदा कराल त्यावेळेस तुम्हाला याची प्रचिती नक्की येणार आहे. आणि तुमच्या कोणत्या इच्छा या व्रताने पूर्ण झाल्या या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.